हे मैत्रिणींनो, Dipalee sangle ह्या युट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज बघा काय आहे, तर आमच्या पिल्लूला आज न्यायचंय कान टोचायला. तर आता रात्रीचे सहा वाजलेले आहेत आणि उशीर झालाय कारण आई कामाला गेल्या होत्या, तर ते आलेले आहेत, तिकडेच थांबल्या आणि मला काही टोचताना भीती वाटते म्हणून त्या येऊस थांबलो होतो आम्ही. तर हे बघा पिल्लू पण रेडी झाले, थोडंसं रडन टोचायचेच नव्हते पण मग म्हणलं जाऊ दे, आता मन कसं तरी राजी केलंय. बायका म्हणतात भीती नसती काय नसती, त्यामुळं टोचून घ्या. तर हे बघा त्याच्यासाठी खोबऱ्याचा तुकडा पण चालवला आहे. तर म्हणजे खोबऱ्या याच्यातून जर काडी घातली तर जखम होत नाही कानाला असं म्हणतात. तर चला मग जाऊया लगेच. जिगीषा कुठे, तुला घ्यायचं का? तर चला, ती तिकडे नादी लागली आहे जिगीषा, तर लागू दे, आम्ही तोपर्यंत निघून जातो. तिच्या अंगावर दुपट्टा थोडा अंधार पडलाय आता, पण गाडीवर जाणार आहे, काही पायी पायी जायची गरज नाही, जवळच आहे, काही जास्त लांब नाहीये. ए माझी हिरोईनी हो दी नवरी दिसते जरा जरा. चला
बघा किती
तर चला, मला काही गाडीवर बसल्यावर व्हिडिओ काढता येणार नाही, त्याच्यामुळे आता थोडीशी शूटिंग घेऊन टाकले. तर बाळ मस्त खेळतंय, तर मस्त असं रात्रीचे सहा वाजले पण मस्त उजेड आहे. तर चला दुकानात गेल्यावर दाखवते.
दीपाली जा मध्ये इथं.
कमी असले चालेल, तसं काही नाही.
नाही राहू दे ना अर्ध.
हे अर्ध.
हा
याच्यापेक्षा कमी भेटा.
कमीत कमी असते.
याच्यात ते खडा टाकून.
खरं नका टाकू.
हम्म? पाळे
याच्यात टाकायची गरज नाही का?
काय ते
मला माहित नाही.
<laughs> मोठी काय ते वाटी
वाटते ते
तेलकट राहते म्हणून संशयात घालून तो आता काहीतरी म्हणत होते.
हा लवकर बरं होत.
हम्म, रडणार तर आहे ना.
तिला असं धरा, ते उठू नका, असं दाबून धरा तिला.
नाही.
जिबूचं तर सहावा महिन्यात टोचलं त्याने तिकडं परतूरलाच होते ते. तांब्याची काढीन टोचले पहिल्या मुलीच्या.
हम्म, परत कसं धरलं तुम्ही?
हा, नाही तुझे हात काढत नाही उचलत.
उचलू नका तिला. हम्म.
हा.
रात्री बस आजी माय.
हा
माहित चालू का?
चाललंय.
ते बघा आमच्या बाळाचं कान टोचायचं झालेले, बाळ लय रडलं, खूप रडलं.
<laughs>
तो बरोबर कसं रडलं ते पण फोटो टाकायचे का? तर हे बघा आम्ही घरी आलेलो आहे. तर बाळाचे कान टोचले तर बाळ लय रडलं, तर डोळ्याला पण पाणी आलं होतं. आता पण तोंड कसं करतंय बघा, काय हसू यायला नाही बाळाला.
हो ना. कसं केलं ग?
आता रात्रभर बाळ लय बेजार करीन, रात्रभरच नाही दोन चार दिवस तरी परेशान करीन. बाई धक्का नको लावा बाळाचे कान टोचले हे बघ.
बाळाच्या कानाला.
तर अर्ध्या ग्रॅमचे सोन्याचेच करून घेतले, कारण असं म्हणते की सोन्याच्या ना लवकर नीट होत, हे तांब्याचे ना लवकर बरं होत नाही. त्यामुळे आम्ही हे सोन्याच्या अर्ध्या ग्रॅमच्या बाळ्या घेतलेल्या आहेत तिला. आ बाई अ, तुझे पान हे काय टोचले ना तुला तर एवढे छान छान केलेले आहेत
अरे टोचले ना बाई, गुलाबी पप्पाने टोचलं मला.
हे काय कानात बाळा तिच्या.
पप्पानं.
हा, मला म्हणे कुठं नेलं, कान टोचायला नेलं.
हम्म. आणि नखऱ्याची पोरगी माझी नुसतं लिपस्टिक लावून बसली.
हो ना, ती म्हणजे इथं होतं, इथं होतं. कुठं?
तर चला भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अं, लवकरच आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघण्यासाठी धन्यवाद. बाय.